आयला रस्ता चुकलो भोजिनो आपण.
एक जण इथं बसलाय, त्याला विचारू आपण.
पुढे पुढे.
गाडी बोकांडी घालतो काय, दिसना काय?
नाही हो, त्या रस्ता चुकलो तर आम्ही त्या मांडेगावला जायचं होतं.
मांडी गावन, मांडी गावाला जायचंय.
जेवण जेवण केलंय मी आता, जेवण बसलोय.
अरे जेवण नाही, मांडी गावात.
तुम्ही कमून जाय ना, कमून थांबलात माझ्यापाशी?
अरे दादा, मांडीगावला जायचंय, मांडीगावचा रस्ता सांग मला.
मला शिवी मला.
भाऊ, शिव्याने देऊ राहिलो, रस्ता विचारू राहिलो.
आहे भाऊ, तुमचं काय चाललंय? ती मागचा शिव्या देऊ राहिलाय, तुम्ही जाता का नाही इथून?
बैर आहे का येड आहे? चला बाबा, पुढे विचारू आपण कोणला तरी.
हा, चल चल.
थांबा थांबा थांबा, मांडे गावान होय? अरे मांडे गावान तुम्ही आधी सांगायचं ना मला. ती गाडी आली का ती इकडे सरळ सरळ जा.